सोलापूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ऐतिहासिक विहिरीचे पाणी स्वतः केले प्राशन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उद्घाटन केलेले पाणी पुरवठ्याची ऐतिहासिक सार्वजनिक विहीर आणि परिसर आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साक्ष देत आहेत. आपल्या हयातीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोलापुरात येऊन गेल्याचे संदर्भ आढळतात. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने सजीव झालेली वळसंग येथील विहीर आजही साक्ष देत आहे. याची माहिती वळसंग येथील ग्रामस्थ सिद्धराम वाघमारे यांनी दिली. महाराष्ट्रातली इतर ठिकाणांप्रमाणेच विसाव्या शतकाच्या सुरुवातीला दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथे सुद्धा दलितांना गावच्या पाणवठ्यावर पाणी भरण्यास मनाई होती. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून वळसंग येथील दलित बांधवांनी श्रमदानातून आणि लोकवर्गणीतून विहीर खोदली. एकोणीसशे सदोतीसमध्ये दलित वस्तीतील विहिरीचे खोदकाम पूर्ण झाले.
मी सिद्धाराम वाघमारे, अं, माझी पत्नी हा एक नंबर वार्डचे घरामध्ये सदस्य आहेत, जाई सिद्धाराम वाघमारे. प्रथमतः आपण आला त्या भीमनगरमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता तुम्हाला इथे इथं जर सांगायचं असलं तर आमच्या पूर्वजांनी ज्या काळामध्ये आम्हाला सांगितलं गेलं, आम्ही वाचनामध्ये जे सांगितलं गेलं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे सदतीस साली बाबासाहेब भीमनगरला येऊन स्वतः विहिरीचं उद्घाटन करून आणि चांदीच्या ग्लासमध्ये पाणी पिलेले होते. त्याचं कारण असं होतं की कारण पूर्वीच्या काळी अस्पृश्यता लोकांना आम्हाला पिण्यामध्ये अस्पृश्यता भरपूर होती आणि आमच्या समाजामध्ये त्या लोकांना पाणी पिण्याची टंचाई होती. त्यामुळे बाबासाहेबला आणून स्वतःच्या विहिरीचं उद्घाटन करून घेतलं आणि त्यावेळेस बाबासाहेब स्वतः विहिरीचे उद्घाटन केल्यामुळे त्या तेव्हापासून आतापर्यंत भीमनगर तेच पाणी पितात. आणि त्या कालांतराने आम्ही त्या विहिरीचं असं की सु- हे सुशोभन असं करता की येणाऱ्या पिढीसाठी ऐतिहासिक प्रेरणा भवन निर्माण व्हावं आणि बाबासाहेब त्या कसे आले आणि काय गेले ही माहिती त्या येणाऱ्या पिढीला निर्माण व्हावी, त्यासाठी आम्ही सुशोभन काम पण करत आहोत. मी मला जे पूर्वजांनी जे सांगितलं त्याच्या माहितीनुसार मी सांगतो, कारण श्रमदानाला कोणा विहीर खणली गेलेली आहे पूर्वजांच्या. स्वतः क- दिवसाभर जसा वेळ मिळेल पूर्वजांच्या, जसं म्हणजे वैयक्तिक जसं तुम्हाला श्रमदान केलं जातं आपल्या वेळेनुसार, तसं भीमनगरच्या लोकांनी श्रमदान करून विहीर खणली गेली. त्यांच्या काळात आमचे जे पूर्वज लोक होते, बाबासाहेब अं, येणार होते असं त्यांना कळल्यानंतर सोलापूरला त्यांनी त्यांना निमंत्रण देण्यासाठी काय पूर्वज लोक गेले, तर बाबासाहेब बैलगाडीतून त्यावेळेस असं आलं तर आम्हाला समजतं आणि पूर्वजांच्या माहितीनुसार.